माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. माझ्याकडे काही मी बांगड्या घेतलेले, खूप दिवसानंतर मी माझा व्हिडिओ घेऊन आले आहे. आणि नक्की माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करून मला सांगायला तुम्ही विसरू नका. खूप दिवसापासून मी ब्रेक घेतली. व्हिडिओ पूर्ण तुम्ही बघा. आणि मी काही बांगड्या माझ्या आहेत त्या मी तुमचा व्हिडिओ, मी बांगड्या कसं ठेवते ते तुम्हाला, की माझ्याकडे असे बोट आहेत या प्रकारचे, ग्रीन कलर आहे याच्यामध्ये, ग्रीन कलर, आणि ह्या अशा आहेत. आणि हा म्हणजे हा दुसरा, हे रेड कलरचे डायमंड आहे त्याच्यामध्ये आणि ग्रीन असेल, रेड पण कुठल्या पण ड्रेसवर किंवा साडीवर आपण एका हातामध्ये वॉच घातलो तरी एका हातामध्ये आपण असं घालू शकतो. हे फक्त मी 50 रुपयाला घेतलेले. हे मस्तच वाटतात असं एक सिंगल पण घालायला, दोन्ही हातात पण वेगवेगळ्या घालायला. आणि हे ग्रीनच आहे, हे पण मस्तच वाटतं. हे मला वाटतं हे 100 रुपयाला अशा दोन भेटल्या, दुकानात घेतली होती. आणि हे असंच एक मला खरं पण नाही वाटणार हे 50 रुपयाची बांगडी आहे म्हणून नाही. हे पण कोटच आहेत. अजून काय आहेत माझ्याकडे कोट, एक आहे डायमंड मध्येच आहेत, ग्रीन आणि रेड. हा पण सिंगल घातल्यावर खूपच छान दिसतो. साडीवर पण सिंगलमध्ये असं जास्त नको वाटत असेल ना तरी हे पण 50 रुपयालाच घेतलेले आहेत. कलर खूप छान वाटतो याचा. पण कुठल्या बांगड्यामध्ये पण साईडला एक एक बांगडी काचेची घालून पण हे घालू शकतो. आणि हे पण हे दुकानातच घेतलेले मी, ह्याची अशी पॅकिंग आहे. हे 168, 168, 168ला आहे ते जोडी. हे मोत्याच्या आता हल्ली आलेले आहेत खूपच, मोत्याचे दागिने, मोत्याच्या बांगड्या खूपच आवडले मला, मस्तच वाटतात हे पण. असं एका हातामध्ये पण जरी घालू शकतो किंवा दोन्ही हातामध्ये घालू शकतो. आपल्याला जास्त बांगडी नसेल आवडत तरी एक बांगडी तरी छानच वाटते. ह्या बघा, आणि हे पण अशीच दुकानातच घेतलेली आहे मी. त्याची पण प्राईस त्याची खूप आहे, 279 आहे, पण कमीमध्ये करून दिले त्यांनी, एवढी नाही घेतलं. ह्या अशा ह्या वाटत पण नाही आहेत, असं वाटतं की असली ह्या सोन्याच्याच आहेत, पण असे वेगवेगळे डायमंड मोती आहेत ते. खूप वेळा मी घातली व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असं, खूप छान वाटतं असं.
आपण दोन आहेत. ह्या बघा, हे असं आहेत. हे एक मोठी आहे आणि एक छोटी आहे. असं आपण लग्न वगैरे मध्ये मग हिरव्या बांगड्यांमध्ये घालायला खूपच छान दिसतात ह्या. ह्या पण मला वाटते 200, 250, 300पर्यंत घेतली असेल. खूप वर्ष झाले त्याला, 3-4 वर्ष झाले. आपण मी जास्त नाही वापरत ना, त्याच्यामुळे एक एकच बांगडी वापरते, पूर्ण नाही मी सेट वापरत. ग्रीन बांगड्यामध्ये वगैरे घालून मी यूज करते. हे पण छानच वाटतं, तसं वाटत नाही एकदम बघितल्यावर की अशा खोट्या आहेत म्हणून. ही मोठी आहे आणि हे छोट्या आहेत साईडून. ग्रीन बांगड्यामध्ये खूप छान वाटतात त्या बांगड्याच्या. आणि हे वाली एक, ते पण ही माझ्या हातात आहे तीच बांगडी आहे डेली यूजसाठी. त्याची थोडी शायनिंग कमी झाली, याला थोडी जास्त शायनिंग वाटते, तरी पण आता मी वापरते, 2 महिने झाले मी. ही पण 100 रुपयाला काहीतरी दिलेले आहे मी, मग 150 रुपयाला 4 बांगड्या दिलेल्या आहेत. मी 2 काढले डेली यूजसाठी, 2 हे ठेवले, पण छानच आहे. सेटमध्ये घेतले. हे वेल्वेटच्या बांगड्या आहेत, त्या मिक्स करून घेतली. आपण छानच वाटतात अशा. असे वेगवेगळ्या हातामध्ये अर्ध्या अर्ध्या पण करून घालू शकतो, कमी जास्त, किंवा एका हातामध्ये हे पण पूर्ण असं घालू शकतो. मस्त वाटतात ह्या पण. रेड आणि येल्लो आहेत आणि ह्या मिक्सवाल्या आहेत मध्ये. आणि जे आहे पुढचं कनेक्शन आहे माझं हे काचेच्या बांगड्यांचा. काचेच्या बांगड्या आहेत ह्या. त्या गावाला कसं भेटतात ना, ह्या तशामध्ये आहेत फॅन्सी पण थोड्याशा. कधी कधी आपण साडीवर वगैरेमध्ये मस्तच वाटतं, कुठल्या पण साडीवर हे मॅचिंग होतात. ह्या मस्तच आहेत, मला खूप आवडायच्या. हे मी जास्त वापर केला ह्याचा, 4 वर्ष झाले, पण आता ते कमी पण झाल्या, म्हणजे फुटल्या, अर्धा डझन राहिले ह्या बांगड्या. कुठल्या पण साडीवर मॅच होतात. पहिलं तर खूप छान होत्या, आता थोड्या ब्लॅक पडल्या, त्या काळ्या पडल्यात वातावरणाने, तर मस्तच वाटायचं ह्या बांगड्या. हे बघा, मस्त वाटतं. ह्या वाल्या एक आहेत चॉकलेटी कलर, आपण काचेच्याच आहेत. हे गावावरून आणली मी, इथे नाही मुंबईला भेटत, गावाला भेटतात काचेच्या फॅन्सी बांगड्या, तिकडूनच घेतली. ही पण काचमध्येच आहे, किती मस्त वाटतात. ऑरेंज कलर आहे ह्याचा पण. आणि तुम्हाला मी मगाशी दाखवलं त्याच्यातला हा वेलवेटच्या बांगड्या आहेत. ह्या काय 50 रुपये की 60 रुपये डझन भेटतात दुकानात आपल्या कुठल्या पण. त्या चॉकलेटी आणि येल्लो आहे, गावालाच घेतलेले. आपण चॉकलेटी कलर आहे याचा वेगळा, टमॅटो कलरमध्ये मस्त वाटतात हा कलर पण. आणि कुठलीही दुसरी मिक्स बांगडी नाही घातलं तरी ह्या अशा 3-4 घातल्या तरी साडीवर मस्त वाटतात. काचेमध्येच आहे ही पण.
कलरच्या ह्याला ग्रीन कलरच्या मी तुम्हाला असं मिक्स करून दाखवते. हे असे ग्रीन कलरमध्ये असं मिक्स करून घातले ना खूप छान दिसतात ह्या बांगड्या. अजून जास्त ग्रीन असले ना ते मस्तच वाटतं, मला खूप आवडतं. आपण बघा नाही किती मस्त वाटतात असं हातामध्ये घातलं तर. कुठल्या पण आपल्या साडीच्या मॅच करून घालायच्या वेगवेगळ्या. माझी एक साडी आहे, त्या साडीवर मी घेतली आता मला लावून. तुम्ही पण नक्की असं घेऊ शकता, आयडिया भेट. काचमध्येच आहे हे, कुठल्या पण ड्रेसवर कुठल्या पण साडीवर मॅचिंग होतात, मस्तच आहे. आणि ही एक बांगडी आहे, हे पण मोरपिसी कलर आहे, याचा पण खूपच छान कलर आहे बघा. ही पण काचमध्येच आहे, गावालाच घेतली मी. हे पण छानच वाटतं तसं साडीवर किंवा ड्रेसवर घालायला. मी जास्त नाही बांगडी वापरत, अशा तीनच वगैरे बांगड्या कधीतरी घालते किंवा मी गोटच वापरते जास्तमध्ये. तुम्हाला दाखवले या गोट हे असं घातले मोत्याचे हे असे हे डायमंडवाले मी असेच गोट वापरते. मी आता असं करून डब्यात ठेवते. मी ह्या अशा पद्धतीने ठेवते. ह्या काचेच्या बांगड्या खूप जपावी लागतात, दुसऱ्या बांगड्या चालून जातं, म्हणून मी ना त्या अशा प्रकारे प्लास्टिकमध्ये असं प्लास्टिकमध्ये घालून ठेवले आणि अशा पद्धतीने मी फिट करून ठेवते. आपल्याला कोणता कलर पाहिजे तो दिसतो आणि त्यातले बांगडी मी काढून घेते. जी बांगडी घालायची त्या असं म्हणजे फुटणार पण नाही आणि व्यवस्थित बसतात. म्हणजे हे गोट आहेत ते पण मी असे पॅक अशा पद्धतीने हे पण असे हे गोट आहेत वेगवेगळे, ते असं ठेवते. म्हणजे हे मोत्याचे हे जे असे पॉकेट आहेत त्यामुळं मी असे ठेवते आणि ह्याला असं डब्यात पॅक करून ठेवलं की गच असतं, टेन्शन नसते. एक मी कपाटाला माझ्या आहे असे दोन पंप आहे दिलेले, ते अजून एक आहे, असं करून मी ठेवते अशा पद्धतीने. हे असं अशा पद्धतीने मी ठेवते. आणि माझा हा बांगड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट पण करून सांगा एवढ्या बांगड्यामध्ये माझी कुठली बांगडीचा सेट तुम्हाला आवडला. चला तर मग आता नवीन व्हिडिओ परत मी तुम्हाला भेटते. Bye bye.